आपण पाहत आहात Press Media News.
Loni Kalbhor पुन्हा हादरला, तिघांनी चुलत्याच्या डोक्यात कुदळ घालून केला जीवे मारण्याचा प्रयत्न. सांडपाण्याच्या ड्रेनेज लाईनची दुरुस्ती करताना झालेल्या जागेच्या वादातून तीन पुतण्यांनी चुलत्याच्या डोक्यात कुदळ मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना हवेली तालुक्यातील लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील रामकृषी कंपनीच्या पाठीमागे असलेल्या राहिंज वस्ती परिसरात रविवार तेरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला तर तीन जणांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी विलास किसन महानवर, वयवर्ष एकोणसाठ, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून युवराज विठ्ठल महानवर, अक्षय रामदास महानवर व अमित कैलास महानवर, सर्व राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विलास महानवर यांच्या राहिंज वस्ती येथील घरातील सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नव्हता, म्हणून त्यांचा मुलगा राहुल, पत्नी शोभा यांच्या मदतीनं ते घरासमोरील ड्रेनेजचा पाईप कुदळीच्या साहाय्यानं साफ करत होते. साफ करत असताना वरील तिन्ही पुतणे तिथं आले आणि तुम्ही ज्या जागेत काम करत आहात ती जागा माझ्या वाट्याला आली असून तुम्ही इथं कोणतंही काम करायचं नाही असं म्हणून विलास यांच्या डोक्यात लोखंडी कुदळीनं मारून जखमी केले. मारहाण होत असल्याचं पाहून त्यांची पत्नी व मुलगा भांडणे सोडवण्यासाठी मध्यस्थी करू लागले, तेव्हा त्यांना सुद्धा शिवीगाळ करून मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानुसार आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश कुंभार करत आहेत.